Solapur शहरात IT park सुरू होण्याच्या हालचाली वाढल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर रविवारी सायंकाळी फिल्म सिटीमध्ये आयोजित IT असोसिएशनच्या मेळाव्यात सहभागी झालेल्या IT अभियंत्यापैकी सोलापूर शहरात 15 जणांनी IT सेवा देण्यास सहमती दर्शवली आहे. या मेळाव्यासाठी पुणे, बंगळुरू, हैदराबाद व मुंबईचे 230 जणांनी नोंदणी केली होती. त्यापैकी 200हून अधिक जणांनी सहभाग नोंदवला. या मेळाव्याचा अहवाल जिल्हाधिकारी यांना सादर केला जाणार असल्याचे असोसिएशनचे अध्यक्ष अपूर्व जाधव यांनी सांगितले. IT असोसिएशनच्या वतीने आयोजित मेळाव्यात राजेश दमानी, असोसिएशनचे अध्यक्ष अपूर्व जाधव, माऊली झांबरे, सचिन जाधव, जयंत पाटील आदींनी सोलापुरात सुरू असलेल्या कंपन्यांची पीपीटीद्वारे माहिती दिली. यामध्ये सोलापुरात कोणत्या कंपन्याचे काम सुरू आहे, काय काम केले जाते, कंपनीत किती कर्मचारी आहेत यासह भविष्यात असलेल्या संधीचा यामध्ये समावेश होता. पुणेच्या तुलनेत सोलापूरला IT विस्तारीकरणास मोठा वाव आहे. IT मध्ये काम करणाऱ्यांना आवश्यक असलेला इकोसिस्टीम डेव्हलप व्हावी तसा IT park उभारण्यास विलंब झाला असला तरीही सोलापूरच्या तरुणांसाठी मोठी संधी आहे. इतर शहरांच्या तुलनेने सोलापूर IT साठी पोषक आहे. यामुळे सोलापूरला मोठे भविष्य असेल असे राजेश दमानी यांनी सांगितले.